येथे झालेल्या ट्रकच्या धडकेत एका अज्ञात व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला घटनेनंतर ट्रक चालकाला अटक करण्यात आली आहे घटनास्थळापासून सुमारे एक किलोमीटर अंतरावर फिरिताचे डोके सापडले चाळीसांक सुमार हो एक्सिडंट झाला त्या टायमार एक भयंकर मोठी धडक पडटाली आणि एक हेवी व्हेकल को म्हणटा बारा टायर म्हणटा म्हणता अजून कन्फर्म जे ती पण एकटा आशिल्लो पळय न्ही त्या डायरेक्ट हीट केली आणि तेजी बॉडी जी न्ही ती सामकी गाडीपणा क्रश झाल्या आणि त्याचे जे तोंड असा ते एमआरएफ म्हणजे जवळ एक ते किलोमीटर किलोमिटर पयस तकली पडलेली असा इतली हेवी म्हणजे फास्ट आशिल्ली गाडी ती दुसरे म्हाका सांगायचे आसा ऑलरेडी ह्या जाग्याचे ॲक्सिशन जातले आसात हे आतां तुमी पळयता असले विजिबिलिटी कांयच मेळना जेन्ना जे गाडयो येता वेगा न्ही तेन्ना विजिबिलिटी काय मेळाना आणि हा हंगातल्याच परत येता पण न्ही तो ड्रायवर विजिबल ना कित्याक मातशें स्लोपी आसा आनी नेरो आसा ह्या जंक्शना लागून न्ही खूब फावटी हांगा एक्सिडंट फटल जाल्ले आसा ताका लागून पीडब्ल्यू डी मागणी आसा तुम्ही हायवे हो फुडलो करता तेन्ना करता एचलिस्ट हांगा ज्या जाग्यार स्लोप आसा रोड वायंडींग करपाक तो जर तुम्ही रोड वायंडींग करतो आणि मधी डिवायडर घालते त्याका लागून त्या गाडयेचे वटेच्या आणि ह्या गाडेचे असे सेपरेशन जातले हांगा किती झाला रोड रुंद असा पण ते डिवायडर आशिल्ल्या कारणान स्कोप ख मेळटा लिमिट ना एक ओवरटेक करता त्या दुसरी करता आणि ताका तिसरी करता तो फुडल्या गाडी हाप्तात अशे खूप फावटी झाले असा ताका लागून हांगा ज्या जाग्यार स्कोप असा न्ही ने रोड व्हाडनींग करते हा आणि हे डेंजरस सण आता हे ख तरी कटिंग करून त्यांच्यानी रोड व्हाईड करतो जे काही पय न्ही ते निनिमयच जातले कोण भरगोन कळा खूप ना आणि गाडी मेळोंक ना अजून पोलिसांना नाकाबंदी केल्या आसा मी हाडल खंयची गाडी ती ना थोडे म्हणटा बारा टायर थोडे म्हणटा सोळा टायर कन्फ्युजन असा कित्याक तेजी आंग जरी जाल्यार एक तेड किलोमीटर पैसे तगली तकली पडलेली तकली पडलेली असा पेड्रोम पंपाचेर कॅमेरा आसा एक्झेक्टली खंयच्या गाडयेक लागून ते पडल्या पय ते त्याच पेट्रोल पंपाच्या कॅमेराचेर मेळटले करमळ घाट अनेक प्राणघातक अपघातांचा साक्षीदार आहे सुरक्षितता वाढवण्याच्या प्रयत्नात रस्त्याचे रुंदीकरण अर्धवट करण्यात आल्यानं अधिक धोका निर्माण झालाय अपघात टाळण्यासाठी प्रशासनानं या समस्येकडे तातडीनं लक्ष देण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे काणकोण टू मडगाव आणि वामचा करमल घाट यमराज घाट म्हणून फेमस आणि हंगा जी दोन वडली टन आशिली या टनार वारंवार एक्सेजन खूब जण मेले खूब जण डेमेज झाले जे गाडो सकल टोटल लॉस झालो त्यानंतर आम्ही मिडियाचे वारंवार निवज करत सरकार खैतरी जागा आयली आणि हे टन रिटर्निंग हॉल बांधून टन रुंद केले गेले पण हांगा प्रॉब्लम किती झाला की रस्ता रुंद असा आणि बाकीची जी माती घालून लेवलिंग केला ते रुंद असा आणि उदक पावसांदपाची वाट सारखी असल्या कारणान हा व्हडले पण खारीज पडला आणि हातून व्हील एक दोन पडून ब्लास्ट जर शकता लागून चडशे गाडी येतात रस्त्याच्या बाहेर रावतात आणि मुखाल्यान येता ती गाडी आशिल्ल्या रस्त्या कारणात एकमेकांसिड जावपाची संभावना आसा आणि लेफ्ट साईडच्या तो गाडी रस्त्याच्या भायर घालना कारण हांगा एक फुटाचे डिफरन्स आयिल्ल्या कारणात हा टायर ब्लास्ट जर शकता आणि मोठं एक्शन जर शकता पण ह्या टनाक लाून आता कोणीतरी मरपाक शकता असे दिसून आला कारण मुखाले टन रूज केल्या कारणान स्पीडीन येता आणि सगळ्या स्पिडीन वत चढ आशिल्या कारण आणि लागून मेजर एक्शन जावपाची संबंध वाडिल्ल्यान आता लोकांच्या मनात एक भीतीचे वातावरण निर्माण ताका लागून लोक मागतात की हे जे टन वाडयलां ते वाढय बेस्ट केला पूण हांगा थोडा डांबर घालून एक दोन मीटर जर वाडयत दोन्ही टनाच्या बाहेर डामोर घालून जाल्यार जी गाडी सकयल्यान वयर येता ती सेफली वयर चडटली आनीक ॲक्सिडंट जाते खूप कमी जातले लागून जातील बेगीन हे करचे असे लोकांनी मागिल्ले आसा इन गोवा खातुशांत प्रभूगावकर काणकोण करमळ घाट संपल्यानंतर बार्शे येथील अरुंद रस्त्यावर घडत असलेल्या वारंवार अपघाताची दखल घेत रस्त्याच्या रुंदीकरणाच्या कामास सुरुवात करण्यात आली आहे मात्र केवळ एकाच बाजूने हे काम सुरू असल्यानं दुसऱ्या दिशेने देखील रस्ता रुंदीकरणाचं काम हाती घेण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे कारवारच्या के मडगाव घेऊन येतात त्यांना करमळ घाट सुरुवात आणि हंगाम समाप्त जातात आणि हे ते या शेतान खुबश्यो गाडयो पडल्यो ऑयलिची पडली डिझलाची पडली शिमिटाची पडली पायपी पडली आणि केना कोणा वडलसो फरक पडलो ना पण जेन्ना मिडियाचेर कंटिन्यू न्यूज आले की अरुंद रस्त्याक लागून तरी गाडी पडटात आणि लोकांक भरपूर काही लोक मरता म्हणून खंय तरी ऑथॉरिटी जाग आयली आणि आता हांगा रुद्धीकरण जे आसा हे करपाक सुरवात झाली पण एक सायडीच्यान खरं म्हटलं दोनी दोन्ही जावपा जाऊले कारण वारंवार हांगा अपघात जावन खुबश्यो गाडयो टोटल लॉस तरी मिडियाचेर बोवाळ तरी ऑथॉरिटी जाग आली आतां अशे लोक उलोवपाक लागल्यात पूण किती जाऊ कोणाक लागून पूण एक कोणाला तरी बरं जातले दिसता काणकोणच्यान तूं तू वचपाक वता तेव्हा हा कर्मलट समाप्त म्हणतात आणि हा हे पारशे या बारश्या किती झालं की हायवे नंबर सिक्स्टी सिक्स आणि हायवे तेगून सायडीच्यान एक इंच सुद्धा जमीन नाशिल्या कारणान आणि डीप आशिल्ल्या कारणान हा वारंवार गाडो पडताल्य आणि गाडयो पडिल्ल्यो टोटल लॉस जाताल्यो काही ऑयलिच्य गाडी पडल्यो काही डिझाच गाडी पडल्यो आणि शेतकऱ्यांक भरपूर लॉस झाले पण ती कन्सर्न ऑथॉरिटी आणि हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडिया हा दुखू आणि आणि दुखू नाशिल्या कारणांतलीशी वर्सं झाले हे असे हा पेंडींग आशिले लगातार इन न्यूज घेऊ लागलो न्यूज चॅनलाचेथोरिटी जाग आली आणि त्यांच्या आता रस्त्याचे रुंदीकरणात काम सुरवात झाले असा जसे लेफ्ट सायडीच्यान रुंदीकरण सुरू झालं तसे राईट साईडच्या करू नये कारण दोन्ही सडडीच्यान जी आम्ही ती रस्त्याच्या साईडिच्या एक इंच सुद्धा जमीन ना त्याचबरोबर हंगच्या दहा मिटर मुखार एक उदक वच वडील पाईप झालेला आणि तो पन्नास साठ वर्षां तरी झाली रस्त्याकडे रुंद तो पाईप जो असा तो रुंद घाल नाशिल्या कारणात थंडी मोठ्ठी दोन चरी आणि त्या चरीन पडून खूपशो गाडयो लोकांच्या डेमेज झालो आणि जर गाडी पडत जे जवळजवळ देड ते दोन मीटर टीप असा आणि लागून शेतात गाडी उलटून पडतात ताका लागून पब्लिकेन डिमांड केला की हांगा जसे रुंदीकरण केलं तसेच हांगच्यान झुई म्हणल्या करचे आणि लोकांना राहत दिवची ইন গ'ব খুচান ৰোগাঁও কণ কণ